मार्क मिळवलेले, कारण अठ्ठ्याण्णव टक्के मार्क तुम्ही तुमच्या परीने मिळवलेले आहेत. पण जर संस्थेने, शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आणि विशेषतः सीओ साहेबांनी लक्ष घातलं तर पुढच्या वर्षी शंभर टक्के शंभर गुण मिळाले दहावीस विद्यार्थी शंभर टक्के शिरपूर सोसायटीचे भेटतील. याच्यासाठी तुम्हाला कोणतीही मदत लागली, खेळासाठी काही सामान लागलं, कोणत्याही गोष्टीसाठी सामान लागलं, राज्यस्तरावर पाठवायचं असेल त्या ठिकाणी लागलं तर संस्था पूर्णपणे मदत करेल. परंतु ते म्हणतात ना, अबकी बार सो के ऊपर, ते मिळवायचंच आहे आपल्याला. पुढच्या वर्षी मी तुमच्याकडनं कमिटमेंट घेतो की पुढच्या वर्षी दहावीस मुलं नक्कीच शंभरच्या वरती मार्क मिळवतील आणि शिरपूर एज्युकेशन सोसायटी व शिरपूर यांचं नाव वाढवतील.
आर सी पटेल शैक्षणिक संकुलाच्या एकवीस शाखांचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून कनक पाटील व दीपक पवार हे दोन विद्यार्थी अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवून धुळे जिल्ह्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. संस्थेने व संस्थेतील सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम राखली आहे. संस्थेतील एकूण एक हजार सातशे बासष्ट विद्यार्थ्यांपैकी सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून संपूर्ण संस्थेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यात सुमारे आठशे चौदा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त केले असून उर्वरित सर्व विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, कार्याध्यक्ष भूपेशभाई पटेल, उद्योगपती चिंतनभाई पटेल, उपाध्यक्ष Rajgopal Bhandari, C E O doctor Umesh Sharma, academic incharge P V Patil, सर्व प्राचार्य, शिक्षक, पालक यांनी कौतुक केले. आज दिनांक अठ्ठावीस मे मंगळवार रोजी मध्यवर्ती कार्यालयातील राजगोपाल चंदुलाल भंडारी या हॉलमध्ये सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने गौरविण्यात आले. यावेळी संस्थेचे C E O doctor Umesh Sharma, Yogesh Bhandari, Vinay Bhandari, Baban Bhandari आदी उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी म्हणाले,
बाई आणि भूपेशभाई यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे अतिशय भयंकर अशी घोडदौड सुरू आहे. भयंकर म्हटलं म्हणजे दरवर्षाचे जर निकाल पाहिले शंभर टक्के तर निकाल असतातच, परंतु जे पास होण्याचे पर्सेंटेज झालेले आहे ते अबोव नाईंटी पर्सेंट खूप सुद्धा खूप जास्त आहे. दरवेळेस आम्ही नाईंटी पर्सेंटच्या अबोव लोकांना एकाच वेळेस बोलवतो आज सत्काराला, पण यावेळेस हॉल अपुरा पडल्यामुळे नाईंटी थ्री पर्सेंटच्या वरच्या लोकांना बोलवलेलं आहे सत्काराला. नाईंटी पर्सेंटच्या सेकंड बॅचमध्ये त्यांना बोलवणार आहोत. खरं म्हणजे आमच्या शिक्षकांनी आमच्या कर्मचाऱ्यांनी, आमच्या ऑफिसर लोकांनी ही जी सगळी मेहनत केली त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि एक शिरपूरचे वातावरण एक एज्युकेशन हब तयार केलेलं आहे. अमरीश भाईंनी पुढे ज्या मोठ्या मोठ्या संस्था परत आणतात आहे आणि नवीन नवीन कोर्सेस जे शिरपूरला आणतात आहे, त्यांचं स्वप्न आहे की शिरपूरच्या मुलाला कुठेही बाहेर शिकायला जायची गरज पडणार नाही आणि त्यांनी इथे शिरपूरला अतिशय उत्कृष्ट असं शिक्षण त्यांना मिळेल. विशेषतः मुलींना कधीकधी अभ्यासाला जाऊ दे बाहेर जाऊ देत नाही, पण त्यांची द्वारं खु खुले होतील. यावर्षी जसं इंजिनिअरिंग कॉलेजला सुद्धा पंधराशे सीट शिरपूरला होऊन राहील. या सगळ्या गोष्टीचा परिणाम आहे. आणि जर सरकारने डिक्लेअर केल्याप्रमाणे जर मुलींना उच्च शिक्षण फ्री दिलं तर निश्चितच या संख्येत खूप मोठी वाढ होईल. आम्ही एक प्रतिज्ञा घेतलेली आहे की पुढच्या वर्षी शंभरच्या शंभर मार्क मिळालेले कमीत कमी दहा एक मुलं मुली या संस्थेतून यायला पाहिजे. त्यासाठी खेळ आणि अतिशय दुसऱ्या ज्या गोष्टी स्टेट स्तरावरच्या आहेत त्या सगळ्या सुद्धा या वर्षामध्ये खूप प्रयत्न करू आणि परत एकही विद्यार्थी पंच्याहत्तर टक्क्याच्या खालती येणार नाही याची पूर्ण सर्वप्रमाणे काळजी घेऊ. बस एवढंच बोलून मी सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, सगळ्या शिक्षक वृद्धांचे अभिनंदन करतो, सगळ्या पालकांचे अभिनंदन करतो. माझे दोन शब्द.
नमस्कार, माझा खानदेशमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज अ, दहावीचा निकाल लागलेला आहे आणि दहावीच्या निकालात जिल्ह्याच्या ज्या आर सी पटेलच्या विद्यार्थीने प्रथम क्रमांक मिळवलेला, आपण तिच्यासोबत आता बोलणार आहोत. बेटा, नाव आपलं?
कनक प्रमोद पाटील.
अ, कसं नियोजन झालं? आज तू जिल्ह्यातून प्रथम आलेले आहेस, काय वाटतंय, काय भावना आहेत तुझ्या?
मला खूप आनंद होत आहे.
अ, कसं नियोजन होतं तुझं अभ्यासाचं, कसं नियोजन होतं?
माझा सिलेबस नोव्हेंबर महिन्यातच कंप्लीट झाला होता, तर बाकीचा वेळ मी सरावासाठी दिला. त्यात मी माझ्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढे मी सराव पेपर सोडवले.
बरं. अ, याला तुला प्रेरणा कोणाची होती? शिक्षकांची, आईची, म- आ- वडिलांची, काय कोणी तुला जास्त मदत कोणी केली तुला अभ्यासात?
सगळ्यांनीच केली वरोवरीला, प्राचार्य सर, डॉक्टर अमल परब सर, शिक्षक, आई वडील, सगळ्यांनीच.
अ, काय पुढं काय व्हायचंय, काय एम काय आहे तुझा?
मला इंजिनिअरिंग करायचं आहे, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग.
चला, तुला भविष्यातील पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
आपलं नाव?
दीपक शिवाजी पवार.
कुठल्या शाळेतून आपण अ, यशस्वी झालात?
Sir, R C Patel main building school, Shirpur.
कसं नियोजन होतं तुमचं अभ्यासाचं, कसं नियोजन?
सर म्हणजे हे आर सी पटेलमध्ये खूप चांगल्या रीतीने होतं आपलं. खूप शिक्षक बंधू यांचे हातभार होते. जास्त प्रमाणात आर सी पटेल संकुलचे राजगोपाल सर, भंडारजी व पूर्ण संस्था व शिक्षक बंधू व माझे पालक आणि शिक्षकांचा खूप मोठा हातभार होता.
ए
त्यामुळे मी या
किती टक्के मार्क्स मिळालेत नाही जिल्ह्यात तू काय यश मिळालं?
सर मला नाईंटी एट पर्सेंट मिळाले, त्यामुळे मी जिल्ह्यात टॉपर आलो. मी यासाठी रात रात्री म्हणजे जास्त प्रमाणात अभ्यास.
अभ्यासाचं नियोजन कसं होतं तुझं?
मी सकाळी उठायचो चार वाजेला, ते सकाळी म्हणजे नाश्ता ते झाल्यावर अभ्यास करायचो सकाळी पण, नंतर नंतर क्लासवरून आल्यावर दुपारी संध्याकाळी जास्त चार ते पाच तास मी अभ्यास करायचो.
तुला गायडन्स कोणी केलं, मोटिवेट कोणी केलं तुला?
मोटिवेट म्हणजे माझ्या घरच्यांनी बी मला मोटिवेट केलं व क्लास व शिक्षक बंधू, शाळेतले बी शिक्षक लोकांनी, आमच्या क्लास टीचरनी मला मोटिवेट केलं.
काय पुढे काय व्हायचं तुला?
मला पुढे इंजिनिअरिंगच्या लाईनला जायचे आहे व सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगच्या इंजिनिअरिंगच्या लाईनला.
तुला भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.